आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
विरोधकांकडून प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनभिज्ञ व अकार्यक्षम उमेदवारी लादल्यानं काँग्रेस पक्षाचा हात मजबूत, श्री इराण्णा निडोनी व श्री संतोष भोसले यांचे ठाम मत. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये विरोधकांनी अनभिज्ञ व अकार्यक्षम अशा उमेदवारांना संधी दिल्यानं काँग्रेस पक्षाला अधिकचं मताधिक्य मिळून काँग्रेसचे उमेदवार शोभा निडोनी व महादेव कोळी हे जत नगर परिषदेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून निश्चितपणे जाणार असल्याचा विश्वास काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक श्री इराण्णा निडोनी व सामाजिक कार्यकर्ते संतोष भोसले यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय. श्री निडोनी म्हणाले की प्रभाग क्रमांक दोन मधील काँग्रेसचे उमेदवार सुपरिचित असून या प्रभागातील सर्व मतदारांशी त्यांचे अतुलनीय संबंध आहेत. या प्रभागातील प्रत्येकांच्या सुखदुःखामध्ये, येणाऱ्या अडचणीमध्ये आमचे उमेदवार तथा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुजय उर्फ नाना शिंदे यांचा हिरिरीचा सहभाग असून सदर कारणानं या प्रभागातील मतदारांशी काँग्रेसची नाळ मजबूत झालेली आहे. प्रभाग दोनच्या विकासाकरता नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे तथा नगरसेवक पदाचे उमेदवार शोभा निडोनी व महादेव कोळी हे अगदी सहजपणे उपलब्ध होऊन विकासाला दिशा देणारे सर्वसामान्य व्यक्तिमत्व असे श्री निडोनी व भोसले म्हणाले. ऐकूया त्यांचे अभ्यासू मत.
नमस्कार, सौ शोभा इरण्णा निडोनी, प्रभाग क्रमांक दोन मध्ये काँग्रेस पक्षामध्ये उभारले.
हं. धन्यवाद.
नमस्कार, मी महादेव रामू कोळी, वार्ड नंबर दोन मध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवार आहे.
हं. अं, आपला परिचय?
मी इराणा निडोनी, मी सौ शोभा निडोनी यांचा पती असून काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत एक कार्यकर्ता आहे आणि मी आज तागायत गेली वीस पंचवीस वर्षे निष्ठेनं काँग्रेस पक्षाचं काम करत आहे.
अच्छा.
आणि यावेळी प्रभाग क्रमांक दोन मध्ये माझ्या पत्नींना मी उभा केलेला आहे.
अच्छा.
ते त्याचबरोबर ब- प्रभाग क्रमांक दोन मध्ये महादेव अप्पा कोळी हे जतचे संत गाडगेबाबा असल्यासारखं आहेत, जे अं, दिवसापासनं रात्रीपर्यंत अं, दररोज जनसेवेमध्ये आपले योगदान देत असतात.
अच्छा. अच्छा.
पण अं, त्यांच्याबरोबर साथीला हे आमचा अं, उमेदवार आम्ही दिलेला आहे.
अच्छा.
कारण आम्ही आता सध्या जर जत शहराची स्थिती पाहता काँग्रेसला एक पोषक वातावरण आहे आणि काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून देण्यासाठी हे आम्ही सर्वांनी मिळून कष्ट टोपलेले आहे.
मला सांगा, अं, आपण इराणा निडोनी, आपण सुद्धा या जत नगर परिषदेमध्ये अं, स्वीकृत नगरसेवक म्हणून अतिशय उत्तम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. आता प्रभाग दोन क्रमांक हा हा सुद्धा अतिशय तगडा म्हणजे अं, तगडी अं, लढत होणार असं काही चित्र तुम्हाला या ठिकाणी दिसतं का?
असं काही चित्र मला दिसत नाहीये.
अच्छा.
प्रभाग क्रमांक दोन हा विशेष पाहता आमचा लिंगायत समाजाचा वर्ग भरपूर मोठा आहे.
अच्छा.
त्याचबरोबर इथं आम्ही भरपूर कामं केलेली आहेत.
अच्छा.
प्रभाग क्रमांक दोन मध्येच आमचं बसवेश्वर पुतळ्याचंही काम चालू आहे.
अच्छा.
त्या अनुषंगानं जत शहराचं जिथं काही जाती समीकरणाचं मतभेद न करता आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी गेली दोन चार वर्षे नगर परिषदेच्या माध्यमातून भरपूर कामं केली आहेत.
अच्छा.
त्या प्रभाग क्रमांक दोन मधनं दररोज आमची जाणे येण्याची दररोजची रेलचल असल्यामुळं दररोजचे घसाटीचे लोक या प्रभागात आम्हाला सध्या आता आहेत आणि ते सर्व लोक आमच्या पाठीमागे आहेत.
अच्छा. अर्थात तुम्हाला असं म्हणायचं आहे की प्रभाग क्रमांक दोन मध्ये दोन मध्ये अतिशय तुमचं म्हणजे रोजचा दैनंदिन संपर्क अगदी प्रत्येक नागरिकाशी असल्यामुळं सदरची निवडणूक ही आव्हानात्मक नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला. निश्चितच यापुढे जात असताना मला एक प्रश्न असा पडलेला आहे की आपले जे दोन उमेदवार आहेत, अर्थात महादेव कोळी आणि आपल्या सुविद्य पत्नी सौ शोभा निडोणी यांच्या समोर कोणते आव्हानं असणार आहेत?
आता जर आव्हानं जर आपण बघायची झाली तर सध्या तर मला असं वाटतंय की या प्रभागामध्ये रस्त्यांची जर जवळपास सगळी व्यवस्था केलेली आहे.
अच्छा.
अजून पण थोडेफार एक पन्नास टक्के रस्त्यांचं काम चालू आहे आणि सदर पाहता ह्या प्रभागात अतिशय उत्तम प्रकारे म्हणजे लाईटची पण व्यवस्था आहे आणि बाजूला जर पाहिलं तर ग्राउंडची पण व्यवस्था माननीय विक्रमदादा सावंत यांच्या माध्यमातून तिथं झालेलं आहे. तिथं ग्राउंड पण झालेलं आहे, प्लेइंग स्कूल पण झालेले आहेत. तथापि अजून पण आम्ही या प्रभागात मोठे कामं करण्याचं नियोजन या पुढील पंचवार्षिकमध्ये करू आणि ते मोठ्या प्रमाणात करू.
मला सांगा निडोणी साहेब, आता सध्याची लढत पाहता एक विषय असा निर्माण झालेला आहे की सदरची निवडणूक ही जातीवाचक होईल असं तुम्हाला वाटतं का, किंवा जातीय समीकरणावर हे आधारित होईल असं तुम्हाला वाटतं का? कारण आपण सुद्धा एक लिंगायत समाजातले उमेदवार आहात. प्रत्येक लिंगायत समाजाच्या अडीअडचणीला, सुखदुःखांना, त्यांच्या प्रत्येक ह्याला आपण उभारलेला आहात. त्यामुळे अर्थात मला हा प्रश्न असा तसा वास्तविक हा विचारू नये, पण असं एक आव्हान तुम्हाला वाटतं का या निवडणुकीमध्ये?
अजिबात नाही वाटत साहेब. जातीय समीकरणाचं राजकारण अजिबात यावेळी होणार नाहीये, कारण जातीभेदीचं राजकारण कधीच लोकांनी नष्ट केलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
जातीवर कुठलंही समीकरण यावेळी अवलंबून राहणार नाहीये, पण विकास कामाच्या आधारावर, विकासाच्या जोरावर यावेळी राजकारण होणार आहे. यावेळी विकासासाठी माननीय आम्ही आमचे नगराध्यक्ष म्हणून उमेदवार म्हणून नाना शिंदे यांना दिलेला आहे. त्यांचं जर
अर्थात अर्थात मला सांगा, नगराध्यक्ष पदाचे आपण जे उमेदवार दिलेले आहेत माननीय श्री सुजय उर्फ नाना शिंदे यांच्याविषयी आपण आपलं मत कशा पद्धतीनं मांडणार आहात, किंवा ते तुमचे सक्षम उमेदवार आहेत हे कशा पद्धतीनं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना सविस्तरपणे मांडू शकता?
माननीय नाना शिंदे एक असं व्यक्तिमत्व आहे की जे तळागाळापासनं गटारीपासनं ते पार विधानसभेपर्यंत त्यांची ओळख आहे. हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, कारण हा माणूस पार बी आर काकापासनं अशोकदादांपासनं त्यांचे सर्वांचे काम पाहता त्यांच्या पट्टीमध्ये तयार झालेला हा माणूस आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या माणसाची ओळख पार मंत्री महोदयापासनं ते पार गटरमन आपला बल्लारीपर्यंतची ओळख त्यांना आहे आणि पूर्ण रस्त्यावर उभारून काम करण्याची जिद्द आणि ताकद त्यांच्यामध्ये आहे. असं ताकद दुसऱ्या उमेदवाराकडे पहा तुम्ही, दुसरे उमेदवार अजिबात नाही आहे. एक तर उमेदवार आहेत, दुसरे डॉक्टर साहेब आहेत, एम डी डॉक्टर आहेत, ते गायनाकोलॉजिस्ट आहेत. त्यांना भेटायचं म्हटलं तर आता सामान्य आम्हाला सोडा, आम्हाला जरी भेटायचं तर दोन दोन तास वेटिंग करावं लागतं. तसंच दुसरे उमेदवार आहेत ते आपल्याच उमेदवारापैकी आहेत, पण असे उमेदवार जे आता तरुण तडफदार आहेत, लोकांसाठी झटून येणार आहेत, प्रत्येक मैताला हजर राहणारे माणूस आहे. आता महादेवप्पा म्हणा, आमचे शिंदे दीपक म्हणा, हे कुठल्याही जतमध्ये कोणी वारू दे त्यांच्या मागे त्यांनी असतात. त्यांच्या पहिला मैतीला ह्यांचं ह्यांना फोन लागतो, बाबा आमच्यात मैत झाले म्हणून की पहिलाही लोक तिथं हजर असतात.
अर्थात प्रत्येकाच्या अडीअडचणीला सक्षमपणे उभा राहणारा असं तुमचं नगराध्यक्ष पदाचं उमेदवार असून आणि ते कुशल अभ्यासू आहेत, म्हणजे प्रत्येक स्तरा स्तरातला त्यांचा दांडगा अभ्यास आहे हे तुम्हाला असं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे. असं असताना आपल्या प्रभागामध्ये या निवडणुकीकरता त्यांची रणनीती किंवा त्यांचं कशा पद्धतीचं सहकार्य चालू आहे आपल्याला?
शंभर टक्के शंभर टक्के. सध्या नाना शिंदे एक असा उमेदवार आहे की पूर्ण ताकदीनं सर्व वार्डामध्ये ते फिरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचे आमचे आमदार साहेब, माजी आमदार साहेब विक्रमदादा सावंत यांचं एक मोठं नाव या प्रभागात आहे.
अच्छा.
काही चुकीच्या कारणामुळे त्यांचा पराभव झाला आहे, पण दादानी खचले नाहीत. तर ह्या निवडणुकीत पूर्ण तेवीसच्या तेवीस सीटा त्या काँग्रेस पक्षाच्या येणार आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्षही काँग्रेस पक्षाचा येणार आहे आणि सक्षम असं नगर परिषदेची पुढची पंचवार्षिक आम्ही सर्वांनी मिळून करू आणि आमचा विजय हा निश्चित आहे.
अच्छा.
माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी कधीही जातीवाचक राजकारण केलेलं नाही आहे आणि ते आजपर्यंत केलेलं नाही, आताही करणार नाही. आणि याच अनुषंगानं मागच्या पंचवार्षिकमध्ये मला नगरसेवक करण्याची संधी त्यांनी दिली आणि या कारणानं मी लिंगायत समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता असताना मला त्यांनी स्वीकृत नगरसेवक पद दिलं, हेच मोठा बहुमान आमच्या लिंगायत समाजाला आहे.
नमस्कार. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मधील काँग्रेस पक्षाचे आणि तथा जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांचे कट्टर समर्थक माननीय श्री संतोष भोसले यांनी या ठिकाणी आपलं मत मांडणार, लोकशाहीच्या माध्यमातून मांडणार आहेत. तर त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करूया. संतोषजी, आपल्याला या प्रभागाविषयी आपलं काय मत लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मांडायचं आहे?
नमस्कार, मी संतोष भोसले.
गेल्या बारा तेरा वर्षापासून आम्ही माजी आमदार आमचे आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचं कार्य करत आलेलो आहे. आता सांगायचं झालं दोन प्रभागामध्ये मागील वेळे आमचे आप्पा असतील ते निसटता पराभव त्यांचा झाला, त्याची खंत आमच्या प्रभागातल्या लोकांची आजही आहे. ती सल आम्हाला कुठेतरी अजूनही म्हणजे भरून काढायची आहे. त्या जे मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते प्रमोद हिरवे, तर त्यांचं असं कोणतंही उल्लेखनीय कार्य आमच्या प्रभागात झालेलं नाहीये. दुसरे आता जे उमेदवार आहेत अक्की साहेब, त्यांचा या प्रभागाशी दुरान्वये कुठलाही संबंध नाही. त्यांना कोणती घरं कुठं आहेत हे देखील माहित नाही. तरी आमचे जे महादेवप्पा आहेत त्यांना घर टू घर प्रत्येक मतदार माहिती आहे आणि प्रत्येक मतदारांची कामं त्यांनी आजपर्यंत केलेली आहेत आणि इथून इथून पुढे पुन्हा ते करत राहतील याची खात्री आम्हाला आहे. तरी
मला असं सांगा, या प्रभाग दोन मध्ये आता तुम्ही नवीन संकल्पना कोणती प्राधान्याने आणि तात्काळ राबवण्याचं तुमच्या डोक्यातलं गणित आहे?
आता आमच्या प्रभागात बघायचं झालं तर रस्ते झालेले आहेत. आदरणीय दादांच्या फंडातून विविध फंडातून आम्ही गल्लीबोळातले रस्ते करून घेतलेले आहेत. त्या त्यानंतर आता नवीन जी पाईपलाईन आलेली आहे ती संकल्पना दादांचीच आहे आणि त्याचंही काम आता चालू आहे. ते काम आम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करून जर आमच्या प्रभागातल्या नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी द्यायचं आमचं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, आमच्या प्रभागामध्ये महिलांसाठी एक आम्ही जिम तयार करायचा आमचा एक संकल्प आहे. तर तिथल्या आमच्या महिला भगिनींचं एक आम्हाला मागणी आहे की आम्हाला इथं जिमची एक व्यवस्था करून द्या. तर त्या देखील दृष्टीने देखील आम्ही पावलं उचलत आहोत.
नवनवीन सुबक संकल्पनाचा आपण हे करून आपण ही निवडणूक आता यशस्वीपणे हाती घेतलेली आहे. अर्थात लढा मोठा नाही असं निडोणी साहेबांनी सांगितलं, पण तशा पद्धतीचं व्यूहरचना सुद्धा तुम्ही अतिशय चांगली आखलेली असं दिसून येतं. या ठिकाणी आपण पूर्ण विरामाकडे जाऊया, थांबूया. नमस्ते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.